नमस्कार, जय भीम. आज अ, आम्ही आमच्याकडे एक महिला भगिनी आलेल्या आहेत. फार मोठा विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिनी महिलांवरती अन्याय अत्याचार झालेल्या एक महिला आपल्याकडे आलेल्या आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काय घडलंय तुमच्यासोबत आणि आज तुम्ही अ, पोलिसांकडे गेलात आणि एकंदरीत म- वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडे सुद्धा गेलात, काय विषय आहे?
छत्रपती महाराज शिवाजी छत्रपती महाराजांच्या जयंतीनिमित्त आमच्या गावामध्ये शिवजयंतीनिमित्त छावा चित्रपट पडद्यावर दा दाखवणार होते साडेनऊ वाजता. साडेनऊ वाजता दाखवणार होते. तर त्या त्याच्यामध्ये लाईट गेली आमची दहा बावीसच्या दरम्यानमध्ये. पहिला आमचे पवडा वगैरे त्यांनी चालू केला, तो कार्यक्रम दहा वाजता संपला. लाईट गेली आमची दहाच्या दरम्यानमध्ये, दहा सा दहा बावीसच्या काहीतरी दरम्यान ती लाईट गेली. त्याच्यानंतर त्या लोकांनी जनरेटर बसवायचे प्रयत्न चालू केले. जनरेटर बसवल्यानंतर मूवी स्टार्ट झाला. मला जॉबला चार वाजता जायचं असतं, म्हणून मी माझ्या सासूकडून चावी घेतली आणि चावी घेऊन तिथून निघाली. आणि पूर्ण गावातली लाईट गेली होती आणि आमचे गावातले सर्वजण मूवीसाठी शिवाजी चौकामध्ये आले होते. गावात कोणीच नव्हतं, एकही माणूस नव्हता. मग मी माझ्या मुलाला घेऊन निघाली फक्त. आणि तिकडे गेल्यावर चालता चालता मला समोरून माझ्या घराच्या बाजूला कुत्रा दिसला, म्हणून मी आणि माझा मुलगा घाबरून गेलो दोघं पण. म्हणून आम्ही परत पाठी फिरलो, लगेच पाठी फिरलो आणि तिथे एक दादा बसले होते, दोन माणसं बसलेले. आणि एका दादाला बोलली, दादा जरा तुम्ही जरा मोबाईलचा टॉर्च घेऊन जरा उभे राहा, मी लॉक खोलते करून. ते बोलले येतो करून मी. ती बोलली चालेल या मग तुम्ही. मग ते माझ्या मागे हळूहळू यायला लागले. मी आणि माझ्या मुलाचा हात धरून हळूहळू पुढे चालत गेलो दोघं जण. तो पाठून आला आणि त्याने मला डायरेक्ट प पकडून घेतलं त्याने मला, माझ्या मुलाला वगैरे ढकललं त्या मुला माझ्या मुलाला त्यांनी. आणि मला जबरदस्ती वगैरे प्रयत्न केला, पूर्ण स्पर्श वगैरे मला त्याने केला. मला बोलतो तू चांगल्या मला तावडीत वगैरे सापडली वगैरे, चांगला मला आज मौका भेटला, कोण काय करू शकतं बोलतंय, असा मला तो माणूस बोलायला लागला. माझा पोरगं रडत होतं, आजूबाजूला कोणीच लोक नव्हते. माझा मुलगा अजून मम्मी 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 करायला लागला आणि आजूबाजूला कोणी लोक नसल्यामुळे त्यांनी जास्त त्या संधीचा फायदा घेतला त्या माणसाने आमचा वगैरे. आणि त्या माणसाने माझा मोबाईल काढून घेतला, माझा चावी काढून घेतली वगैरे त्या माणसाने. मी त्यांना बोलली जावा इकडून, मी माझा मोबाईल द्या, तरी ते ऐकत नव्हते. तरी मी त्यांच्या हातातून माझा मोबाईल ओढला. त्याच्यानंतर त्यांनी तरी स्वतःहून त्या माणसाने माझ्या घराची चावी खोलली, त्या लॉक खोलला त्या माणसाने वगैरे. पुन्हा माझ्यावर त्यांनी जबरदस्तीचा हल्ला केला. माझा पोरगा रडतो तरी त्याने हे नाही केलं. आज जर माझ्या पोराला त्याने ढकलून कुठे डोकं आपटलं असतं, बेशुद्ध पडला असता माझा मुलगा आणि माझ्यावर बलात्कार झाला असता, काय केलं असतं? गावामध्ये कोणीच नव्हतं. या पुढे काय घडलं असतं? आज माझ्या मुलावर काय वेळ आली असती? माझ्या मुलाला दुखापत झाली असती. आज माझा मुलगा दचकून दचकून रात्रीचा उठतोय तो मुलगा माझा. त्यांनी सर्व माझ्या पोराने डोळ्यासमोर बघितले ह्या गोष्टी. आज त्याच्यावर परिणाम होऊ शकतो माझ्या मुलावर. त्यांनी म्हणजे आम्ही जरी घरामध्ये विषय घेतला तरी तो मुलगा लगेच उठून उभा राहतो, मम्मी मम्मी असा करतोय माझा मुलगा. मला न्याय पाहिजे.
मग हा संपूर्ण विषय तुम्ही पोलिसांकडे घेऊन गेलात की नाही? काय झालं तिकडे पोलीस चौकीमध्ये, काय सांगा?
हा हा विषय मी घेतला, पोलिसांना सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण जे मी बोलली होती त्यांनी त्याच्यामध्ये काहीच घेतलंच नाही त्या लोकांनी. मी जे बोलली ते नाही. त्यांनी माझ्यासमोर चार पेज त्यांनी फाडले, क्रॉसिंग केलं पूर्ण पेपरवर. मला मेडिकलला पाठवून दिलं. त्यांच्यानंतर त्यांच्यामध्ये काय बोलणं झालं मला काहीच माहिती नाही. मला मेडिकलला पाठवलं आणि त्याच्यानंतर बोलते सेम पेपर आहे, सेम पेपर आहे, तू साईन करून टाक. म्हणून मी ती साईन करून टाकली.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे पोलिसांमध्ये तक्रार नोंदवून घेतलेली आहे का? तुम्हाला समाधान वाटेल असं एफ आय आर केलेले आहेत का? एन सी केलेले आहेत का? काय सांगणार?
मी माझ्या नावाप्रमाणे माझी एन सी झाली नाहीये पहिली गोष्ट. जे मी मुद्दे सांगितले होते त्यांना ते काहीच त्यांनी टाकले नाही.
म्हणजे तुमच्याबरोबर जे घडलंय त्यांनी ते लिहून घेतलं नाही,
नाही, फक्त माझ्याकडून त्यांनी सर्व काही गोष्टी ऐकून घेतले. काही गोष्टी त्यांनी पोलिसांनी त्यांच्या मनाच्याच टाकल्या. मी मेडिकलला गेल्यानंतर त्याच्यामध्ये काय बदल झाला हा काहीच मला प्रकार समजला नाही. मला जी पहिली होती एन सी त्याच्यात वेगळं होतं आणि जी मला दिली त्यांनी आणि त्याच्यावर मी साईन केली त्याच्यात सर्व वेगळ्या गोष्टी घडल्या गेल्या आणि मी साईन सुद्धा करून टाकली. मग
मग तुम्ही वाचलं नाही आहे का ते?
ते नाही मी वाचलं. मी घरी गेल्यावर दोन दिवसांनी तो पेपर पुन्हा बघितला. माझं नाव पण त्यांनी चुकीचं टाकलं आणि माझं स्टेटमेंट पण त्यांनी चुकीचं टाकलंय.
एफ आय आरमध्ये नावही चुकीचं टाकलंय आणि तुमच्या म्हणण्यानुसार जे तुमच्याबरोबर घडलंय ते स्टेटमेंट लिहून नाही घेतलं.
नाही, जे मी बोलली होती ते लिहिलंच नाही त्यांनी. वंचित बहुजन आघाडी, विक्रांत चिकणे सर आणि सीमा कांबळे मॅडम, अंकुश गाय गायकवाड आणि तुम्ही सर यांनी मला सहकार्य केल्याबद्दल मी तुमचा धन्यवाद मानते.
तर मित्रांनो, तर असा विषय संपूर्ण आहे की एक आंतरजातीय विवाह झाला आहे, बौद्ध समाजाची ही भगिनी आहे आणि समोरचे ज्या व्यक्तींबरोबर लग्न झाले आंतरजातीय असल्या कारणानं एक हिणावणं, त्यांना नीटपणे स्टेटमेंट देता येत नाही आहे, बोलता येत नाही, कारण पहिल्यांदाच माईक समोर बोलतायत, घाबरलेले आहेत, प्रचंड घाबरलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टीला सांत्वन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई जिल्ह्याचे अनेक पदाधिकारी विक्रांत चिकणे सर आहेत, त्याचबरोबर अंकुश गायकवाड आणि सीमाताई कांबळे ह्या सगळ्यांनी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांना त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्याशी बोलले आणि पुढचं कारवाई जी आहे त्यांनी न्यायालयीन लढणार आहेत असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. पाहावं लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी असं सगळं अनुचित प्रकार घडणं हे मला वाटतं महाराष्ट्राला एक काळीमा फासणारी घटना आहे. तर हा विषय प्रामुख्याने उचलून धरणारे वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत चिकणे आपल्याबरोबर आहेत. काय सांगणार आहात हा विषय? महिलांवरती अशा अनेक अत्याचार घडतायत आणि खास करून महाराष्ट्रामध्ये तुम्ही तो चांगल्या प्रकारे हाताळतायत आणि हाही विषय तुमच्यापर्यंत आलाय, काय सांगणार आहात हा विषय कुठंपर्यंत तुम्हाला समजला?
नक्कीच. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीम. आज हा विषय आपल्याकडे दोन दिवसापूर्वी आलेला आहे. आपण बघत आहात, एक सामान्य स्त्री जी इतक्या ना लांब रायगड जिल्ह्याच्या इकडनं गीते इथून नवी मुंबईमध्ये नेरूळ इथे जॉबसाठी येते, तिचं म्हणणं तुम्ही ऐकलेलंच आहे. माझं इतकंच मत आहे की एक स्त्रीच्या बाबतीत, आणि त्या दिवशी शिवजयंती होती, अशा चांगल्या दिवशी असे काही विकृत मनाची लोकं, मानसिकतेची लोकं समाजामध्ये आहेत, ते महिलांवर अत्याचार करत असतात आणि त्यांना काय घडलं तुम्ही ते पूर्ण ऐकलंच आहे त्यांच्या तोंडातून. मी प्रशासनाला इतकीच विनंती करेल, तुम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचं स्टेटमेंट घेतलेलं नाही आहे, त्यांची एफ आय आर, त्यांची भाषा ती ज्यांची हवी होती तशी घेतलेली नाही आहे आणि त्यांचं नावही चुकीचं टाकलेलं आहे. तर आम्ही इतकीच विनंती करतो D Y S P, S A P साहेबांना तिकडच्या की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे परत त्यांचा एफ आय आरमध्ये कलम नोंद करून स्टेटमेंट नोंद करून घ्यावी, ही मी त्यांना विनंती करत आहे. अन्यथा वंचित बहुजन आघाडी कायदेशीर आणि आपल्या मुसक्या आवळून तिला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
आज ज्या पोलिसांनी हा संपूर्ण प्रकार जे आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लिहून घेतलेलं नाही आहे आणि त्यांचं नावही चुकीचं टाकलंय, अशा ह्या अधिकाऱ्यांवरती काही कायदेशीर कारवाई वगैरे काय?
नक्कीच आम्ही त्या कायदेशीर कारवाई करू त्या अधिकाऱ्यांवर, कारण की त्या मुलीचं नावच चुकीचं टाकण्यात आलं आहे. हे जर हे प्रकरण तुम्ही बघाल तर एक बौद्ध समाजाची मुलगी आहे, त्यामध्ये आंतरजातीय विवाह आहे आणि ती तिचं नाव बौद्ध समाज आहे म्हणून सांगत असताना तिला पर्टिक्युलर त्या साईडच्या लोकांनी, या प्रशासनातील काही लोक मिळून ती केस वेगळ्या वळणावर नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची इतकीच मागणी आहे, तिच्या स्टेटमेंट म्हणण्याप्रमाणे तिच्या म्हणण्याप्रमाणे केस दाखल व्हावी, त्यात कलमा ॲड व्हावी आणि आम्ही कायदेशीर त्या अधिकाराच्या विरोधातही न्यायालयात जाऊ.
आज नाव्याचं प्रकरण झाला आणि आज इकडचं प्रकरण आहे, तर एकंदरीत आंतरजातीय विवाहामध्ये पुढे जाऊन म्हणजे दहा वीस वर्षांनी देखील त्यांना त्रास होतो, काय वाटतं तुम्हाला?
आज एकविसाव्या शतकात असे घडत असेल तर सर्व शोकांकिताची गोष्ट आहे. आपण मी न्यू यंगस्टरांना एवढंच सांगेल की या सर्व गोष्टीपासून आपण लांब राहिलं पाहिजे, शिक्षणाकडे, वाचनाकडे आणि प्रगतीकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण सर्वांनी ह्या सर्व जातीव्यवस्था हे जी लोकं आपल्या डोक्यात पेरतात आणि जातीयतेचा तेढ निर्माण करून दंगली घडवतात, अशा नालायक लोकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे आणि आपण समतेचा समतेचा भाव घेऊन सर्वांना एकत्रित घेऊन पुढे गेलं पाहिजे.
आज वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये संघटना आहेत, पक्ष आहेत, त्यातल्या त्यात महापुरुषांना मानणारे काही पक्ष आहेत, परंतु आज असे अनेक संघटना आहेत जे एक महाराष्ट्रामध्ये आता ज्वलंत उदाहरण जर द्यायचं झालं तर औरंगजेबाचा विषय घेऊन पुढे आलेले आहेत, परंतु महिलांच्या विषयामध्ये असे संघटना कधीच पुढाकार घेत नाही, काय वाटतं?
नक्कीच आता त्याबद्दल ते त्यांची मतं असू शकतात, त्यांची विचारधारा असू शकते, आम्ही त्यात बोलू शकत नाही. हा, आपण आपल्या पक्षाविरोधात पक्षासाठी बोलू शकतो. वंचित बहुजन आघाडीचा सर्वात पहिला हेतू असेल की महाराष्ट्रामध्ये, नवी मुंबईमध्ये आणि आमच्या नवी मुंबईमध्ये जर महिलांसोबत असं घडत असेल तर नक्कीच आम्हाला कळवा. आम्ही प्रत्येक वेळी तुमच्यासोबत आहोत आणि पूर्णपणे तुमची कोर्टापर्यंत केस, न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आम्ही तुमच्यासोबत राहू. इतकंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
आज तुमच्याकडं हा एवढा मोठा विषय आलाय, कसं बघताय याकडे आणि महिलां आजही सुरक्षा सुरक्षित नाही आहेत, काय सांगणार?
प्रथम तर ही महिलाचा मला परवाच फोन आला सकाळी की ताई असं असं झालं आहे, मला मदत करा तुम्ही. तर मी म्हटलं काय काय झालं, तर मला बोलली रात्री असं असं प्रकरण झालं, शिवजयंतीनिमित्त मला माझ्या ओळखी ओळख ओळखीचे नाहीत पण जे गावकी लोक आहेत त्याच्यातल्या एकाने मला जबरदस्ती केली. तर म्हटलं मग तू पोलीस चौकीला गेलीस का? तर मला बोलते नाही, पोलीस चौकीला जाऊन आली मी, पण त्यांनी माझी फक्त लेखी कंप्लेंट घेतली आहे. म्हटलं कारवाई झाली का, त्याला आतमध्ये टाकला का? तर नाही. मग तो बाहेरच होता. पण माझं असं मत आहे की महिला कुठे सुरक्षित आहे? जर असेल तर पोलीस प्रशासन काय करतंय? हां, जर आता मागे त्या शिळफाट्याला एक महिलेला तुम्ही एवढं मोठं प्रकरण झालं तिला, पण तुम्ही त्याचंही काय करू शकला नाही अजूनपर्यंत. त्या मुलीच्या आईवडिलांना न्याय नाही भेटला. ह्या मुलीला जर उद्या काय झालं असतं काल कालच्या प्रकरणात, मग हिच्या आईवडिलांनी कोणाला कोणाला विचारलं असतं, कोण्या कोणाच्या म्हणजे कोणाला त्यांनी हात पसरले असते की माझ्या मुलीला परत आणा म्हणून. मला फक्त एवढंच बोलायचं आहे की पोलीस प्रशासनाला किंवा तिथल्या जे असतील कोणी व्यवस्थापक त्यांना, की स्त्री स्त्री ही खूप हे आहे की तिला तुम्ही हां तिला तुम्ही सन्मान करा. स्त्रीशिवाय जग जगात काहीच नाही आहे. म्हणून तुम्हाला एवढंच माझी विनंती आहे सर्वांना की महिलेचा अत्याचार मी तर सहन करणार नाही मला आणि मी होऊ पण देणार नाही, खरं सांगते. दुसरी गोष्ट, हिनं जे सांगितले ते मला मी स्वतःच तिला ह्या प्रकरणामध्ये पुढाकार घेणार आहे आणि तिला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
खूप खूप धन्यवाद. तर अशा पद्धतीनं महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी एकंदरीत वंचित बहुजन आघाडी प्रामुख्याने शेवटपर्यंत न्यायालयीन न्यायालयीन लढाईपासून ते संपूर्ण त्यांचं बघण्यासाठी आज त्यांनी महिलांना खास करून हाक दिलेला आहे आणि आज हा जो विषय त्यांच्यासमोर आलेला आहे त्याला देखील एक न्याय मिळवून त्याचा वाचा फोडण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आहेत असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटच्या बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका आणि पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.